सिंधुदुर्ग जिल्ह्यात पर्यटनाची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मालवणमध्ये ओझर इथलं helipad सध्या दारू अड्डा बनल्याचं दिसून येतंय. दारू बियरच्या बाटल्यांचा खच या भागात टाकण्यात आलाय. त्याचबरोबर जेवणावळीच्या प्लास्टिक प्लेट, अन्य प्रकारचा कचरा या परिसरात टाकला आहे. प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष पुरवून संबंधितांवर कारवाई करत अशा प्रकारांना आळा घालणं गरजेचं बनलंय. रात्रीच्या वेळी या helipad वर मद्यपान केलं जात असून helipad वर मद्याच्या रिकाम्या बाटल्या ठिकठिकाणी पाहायला मिळत आहेत. ओझर इथल्या helipad वर होत असलेल्या पार्ट्यासंदर्भात स्थानिक नागरिकांमधून नाराजी व्यक्त होते.
चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नौसेना दिन मोठ्या उत्साहात मालवण येथे साजरा झाला आणि याच दरम्यान मालवण ओझर येथे बांधण्यात आलेलं helipad सध्या तळीरामांचा अड्डा बनतंय. आपण माझ्या मागे पाहू शकता की ही जी दृश्य आहेत या दृश्यामध्ये मद्यपान करून या ठिकाणी असलेल्या बॉटल आहेत ते आपल्याला पाहायला मिळतंय आणि कुठेतरी याकडे शासनाचं दुर्लक्ष होताना पाहायला मिळत आहे. आणि सध्या जो अ, ओझर helipad आहे येथे मद्यपान करून मद जे बॉटल आहेत शासन यावर ॲक्शन घेणार का हा देखील सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय. Vishnu Dhawade, Samarth news, Malvan.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.